नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कमी दाबाचे क्षेत्र आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झाल्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या दिनांक त्या ठिकाणी एकतीस ऑगस्ट राज्यातील अनेक ठिकाणी मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून विदर्भातील अनेक परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, बघू शकतो की नांदेड, वाघोला, लातूर, सोलापूर या पट्ट्यांना देखील काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून बघू शकतो की आज रात्री देखील अनेक परिसरात जोरदार ते मुसळधार पाऊस बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात पडण्याची शक्यता आहे. अकोला, पुसद या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला, लातूर, अकलूज, सातारा, पुणे या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी अति जोरदार ते मुसळधार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी पावसाने उघडीप दिल्यानंतर पुन्हा एकदा पाऊस त्या ठिकाणी जोर पकडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. अकोला, छत्रपती संभाजीनगर, पुणे नगर या परिसरात देखील जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. आणि बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळ हे त्या ठिकाणी राज्याकडे सरकत असल्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे.